Akola जिल्ह्यातील शिवरगावातून श्री मारुती संस्थान संचालित संत गजानन महाराज सेवा समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही पैदलवारी मोठ्या भक्तिभावात सुरू करण्यात आली आहे. संत गजानन महाराजांच्या पावननगरी शेगावकडे निघालेल्या या वारीत भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतोय. वारीच्या प्रारंभी संत गजानन महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. भजन, कीर्तन, ढोलताशांचा निनाद आणि भगव्या पताकांनी संपूर्ण मार्ग भक्तिरसात न्हालेला दिसतोय. शिवर भागातून सुरू झालेली ही वारी akola शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत शेगावच्या दिशेने पुढे निघाली आहे. या वारीमध्ये महिला, पुरुष, युवक, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलेही मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. अनेक वारकरी अनवाणी पायी चालत श्रद्धेने शेगावकडे प्रस्थान करतायत. वारीदरम्यान भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचं पाणी, अल्पोहार, औषधोपचार आणि विश्रांतीची व्यवस्था सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. संत गजानन महाराज सेवा समितीचे पदाधिकारी व स्वयंसेवक संपूर्ण प्रवासात शिस्त, स्वच्छता आणि सुरक्षिततेची जबाबदारी पार पाडतायत. ही वारी केवळ धार्मिक परंपरेचा भाग नसून समाजात श्रद्धा, सेवा आणि एकतेचा संदेश देणारी प्रेरणादायी यात्रा असल्याचं भाविकांनी सांगितलंय. संपूर्ण मार्गावर भक्तिमय वातावरण असून संत गजानन महाराजांच्या कृपेने ही वारी सुखरूप पार पडो अशी प्रार्थना भाविकांकडून केली जात आहे. Jan Abhiyan news Marathi, Akola प्रतिनिधी MJ Gaurve.